GONDIA जिल्ह्यामध्ये मतदारांना जागृत करण्यासाठी स्वीप या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय येथे सर्व मतदारांनी मतदान करण्यासाठी शपथ घेतली आहे. अशा प्रकारचा अभिनव उपक्रम हा गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळी 8 पासून ते रात्री 8 पर्यंत गोंदिया जिल्ह्यामधील सर्व शाळा, महाविद्यालय, ऑफिसेस, रोजगार हमी कामाची ठिकाण आणि ज्या नागरिकांना जमेल त्या ठिकाणी मी मतदान करणार अशी शपथ घेण्याचा अभिनव उपक्रम आयोजित करण्यात आलाय. अशी माहिती एम मुरुगनाथम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गोंदिया यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज आम्ही पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये सगळा मतदार येऊन 8 ते 8 पर्यंत, सकाळी 8 ते 8 पर्यंत मी इंडिव्हिज्युअल मतदानबद्दल शपथ घेत आहे. तसेच गॅदरिंगमध्ये सुद्धा 10 वाजतापासून वेगवेगळ्या कार्यालयामार्फत आणि रेल्वे स्टेशनमध्ये आणि आपल्या रोजगार हमी योजनेच्या कामस्थलामध्ये सुद्धा आम्ही शपथ घेत आहे. त्याची उद्देश असा आहे की आपल्याला येणारे एप्रिल 19 तारीखला मॅक्सिमम सगळा मतदार येऊन त्यांचे मतदान देऊन आपला मतदानाची टक्केवारी गेलेला 2019च्या लोकसभामध्ये 67% होता, आता 85% बनवावं म्हणून त्या उद्देशाने आज आम्ही सगळं मतदानची शपथ घेतलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर्ण सगळं लोक आज मिळून 8 लाख लोकांपर्यंत आज मतदान शपथसाठी पोहोचवायचे म्हणून सगळं प्रशासनाच्या यंत्रणा मिळून आज आम्ही शपथ घेत आहे. त्याच्यामध्ये खूप सारे ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम झालेले होता. आजच्या इकडे कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आता केलेलं 2019 मध्ये 67% मतदान झालेलं होतं. त्याच्यामध्ये इंटरेस्टिंगली आपल्याला आमगाव तसेच अर्जुनी मोरगावमध्ये जास्त प्रमाणे मतदान झालेलं होतं आणि गोंदिया प्रॉपर शहरामध्ये, गोंदिया LAC मध्ये खूप कमी प्रमाणे 64% मतदान झाले होते. आता सगळं मिळून पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये 85% पर्यंत पोहोचवायची. तसेच आपल्याकडे 1000 पुरुष मतदारपैकी 1017 महिला मतदार आहे. त्याच्यामुळे महिला मतदाराची फिगर सुद्धा आतापर्यंत पुरुषांपैकी जास्त झालेले नाही, पण आता ही चालू इलेक्शनमध्ये हे पण करून दाखवायची म्हणून दोन उद्देश घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.